तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दुपारचे आता एक वाजलेलं आहे आणि आजचा व्हिडिओ आपण दुपारी चालू केलेला आहे. वातावरण जरा उघडलं बघा, आज जरा वारं सुटलं, रान हडकायला लागलं. आता फक्त एकच मनात विचार आहे, आता पेरणी. आणि पेरणी झाल्यावर परत पाऊस पडतोय का नाही ह्याची परत वाट बघायची आपण, कारण पेरणी केली आपल्याला दरवर्षी मान्सून पूर्व पाऊस पडतो. त्या मान्सून पूर्ण पूर्व पावसावर पेरण्या होत्या त्या, आणि झालेल्या पेरण्या परत कडपतूर यायसाठी परत पावसाची गरज असते आणि परत पाऊस वडत येतो, हे ठरलेलंच आहे. पण तरी पण पेरून रिकाम व्हायचं, परत वाटाय नको आपल्याला.
पण यंदा काय होणार आहे माहितीये का? यंदा काय होणार आहे माहितीये का?
हां
जरी पाऊस परत पडला नाही, पाऊस एवढा पडलाय की पुन्हा हिरीला पाणी साठणार आहे.
हां बर. आता याच्यात फ- फरक
पाणी पाणी देतेली पुन्हा आता लोक, आता टेन्शन नाही ना.
एवढ्यात प- एवढ्यात पाणी हिरसणी फुटतेली.
दरवर्षी कसं असतं, जिमजिम होती. हा मग पाऊस किती झालाय, फुटतेली का म्हणजे फुटणारच आहे.
हम्म. सोम्या रिकामा झाला,
दरवर्षी पाणी नसतं, व जिमजिम असते, पेरण्या होते त्या पाणी नसतं. यंदा पाणी द्यायला रा- पाणी आहे ना.
सोम्या सुटलाय काय आपला.
हो, तिकडे गेलाय चरायला.
हम्म. हे काय चिंगी लागली वड घ्यायला, आपण दिसलो की त्याला दुसरं कामच नाही ना, भुकावी लागल्या
भुका लागल्या भुका लागल्या. भुका असू नाही तर नसू, नुसतं रान गोठाण करायचं काम असतं तिचं.
त्यांना. आता मुरगाचं टाकू सरळ. हां मंडळी, आता मी चालू आहे मोटर चालू करायला. हिरीतल्या पाण्याचा उपसा करायचा आहे आपल्याला, कारण पाण्याचा उपसा केला तर चांगलं पाणी येतं ना विहिरीत. तरी असं पाणी रस्त्यात साठले, ऊन बी पडले, वारं बी सुटले. मला वाटतं आता पाऊस उघडला म्हणजे मान्सून घुसला आणि मान्सूनचं वारं यायला लागले आता. ते काय तिकडे शेतकऱ्यांची कांदा भरायचं चालू आहे. कांद्याला मार्केट लय कमी आहे यंदा. कोकिळा, चला मोटर चालू केली, पाणी जाईल आता. चार ते पाच दिवस आठ दिवस पाऊस होता लगातार, तर गवतं कशी वाढलेली. गायीनं वैरण टाकू आता जाऊन. हे बघा आबाळ कसलं आलं हे ना, जोरात पाऊस आला तर येईल बाबा, लय रट्ट्याच्या रट्ट्या पाऊस आलाय नुसता. आणि इकडे इथं चालू आहे कपडे गोळा करायचे. गेली का? हे बघा ही पूर्ण बाजू अशी चांगली तर रमली आहे. हा कसं वाटतंय मस्त पैकी. तर लागला आदळायला, कोणाचा आदळ देते कोणाचा ठाऊक.
तुम्हाला सांगू का, असं आदळायला लागलं पत्र की वाटतं असं उडून येते ते का काय इकडं.
हं. अंगावर ना.
मग काय
जोरात आलाय बाबा पाऊस, पाऊस जोरात आलाय. गार वारा घातला, म्हणलं उघडलं पाऊस. कशाचा उघडला पाऊस आणि काय पाऊस उघडला नाही, पाऊस जोरात आला उलट. कपडे बिपडे घ्या आतमध्ये, सगळं घ्या, बाहेर काय ठेवू नका आता.
दोन्ही साड्यांच्या ह्याच्यावर मी जाईन का?
हा जाशील उडून, साड्या धरल्या त्या हातात,
दोन साड्याच्या ह्याच्यावर म्हटलं मी जाईन का उडून फक्त
जाईल जाईल की. दोन साड्या तुला उडू उचलून नेते की, त्याला वावडी बनव की बघ की तुला म्हणजे समजल. अगं छाती एवढी वावडी असली तर माणसाला वडीत नाही ती, दर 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 दर.
उड नाही साडी उड नाही. लय फास्ट आलं गं पण.
हा
लय फास्ट आलं बघ. हे धर की, धर की जरा हडक हडक.
वर आलंय चांगलं आता. हे पाऊस आलाय का काय मला ते समजा नाही. होय का पाऊस आलाय?
पाऊस आलाय की.
आलाय ना?
पाऊस आला की पळाय.
काय वाळू घालते का काय आता? गोळा गोळा करून ठेवायचं तर इडे का का जरा आई? हा
अहो पाणी निसटतंय ह्याच्यात, हे काय पिळून निघत नाही असल्या साड्यातलं पाणी.
बर, तुमच्या साड्या वाळत वाळते की लगेच, त्याला काय.
वाळलं की अहो पाणी पिळलं तर ह्याच्यातलं पाणी निघत नाही.
हा
बघा हडकलं चांगलं आता गट.
दिंडी दिंडीमध्ये बाया अशा साड्या वाळवते ते बघ.
होय का?
हा दोघी जण धरते त्या नुसत्या, आणि इकडं तिकडं सात आठ वेळा केलं की साडी लगेचच वाळते या.
हडकली की बघा.
पण त्या साड्या तसल्या ह्याच्या पाहिजे त्या अशा काय म्हणते तर.
अशा अशा
हा
सगळ्यात वाळते
गेलं बोंबलं आबाळ
पाऊस आहे मात्र आला.
आलाय, पण बघ ना हे कसलं आबाळ चाललंय पुढं.
दुसरं ढग आहे, एक कडे कडे गेला, एक इकडे गेला, आता तिसरा पलीकडे जाईल.
हा
बघ किती तिकडून आवाज.
नजारा मात्र एक नंबरच आहे का ग? आहे का नाही?
कडे कडे
असलं बघायला सुद्धा लय मस्त वाटतं.
नाही, हिकडल्यापेक्षा हिकडे दाखव.
<laughs> इकडे काय कसं आहे काळ कुट्ट आभाळ.
नाही लय आला पाऊस, सडाका झाला सडाका,
तडाखा झाला पण आला ना वापसा म्हणून तर केला गेला गेलं.
वापसा मोड केला. हे काय असं पाणी चळचळ करायला लागलं रानात फक्त.
आता काय त्याला काय पाणी मुरतंय काय खाली? पाऊस पडला की लगेचच चालू पाणी वाहायला.
हा कारण ओलं झालंय ना. गट्टू मस्तपैकी येऊन बसला आपला इथं.
आई निवांत बस, लाईट गेली बघ.
लाईट गेली. काय करावं आता पावसाचं?
काहीच नाही, निवांत बसायचं आता.
मग काय तर बोरड होतं तिकडे ये म्हणून, आता या पावसात कसं जाते, पोहत पोहत जायचं का?
सुट सुट्टी आता, सुट्टी
हा.
सुट्टी आहे, सुट्टी.
बाई म्हणते बरं झालं पाऊस आला, राहिली आजी तर गेली नाही.
आजी राहते इथं हम्म.
लय नाही आला बरं का, थोडासा.
सडा का झालाय?
हम्म. लय वा आबाळ काळा भंगार आलतं, त्या मनाने काय चाला नाही.
हम्म हम्म.
भ्या दावलं नुसतंच, लय येतोय लय येतोय.
नुसतंच भ्या दाखवतोय ती. आई आली रात्री, लय उशीर आली.
सडा
सकाळपासून चालली होती कामं. आज आमच्या घरात पाणी नव्हतं, ज्वारीचं पीठ नव्हतं, त्यामुळे सगळा गोंधळ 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 सकाळी.
पण झालं की घरी सगळं असल्यामुळे, गिरण असल्यामुळे दळून पटकन टायमाला
लाईट नव्हती ना पण
आली.
थ्री फेज लाईट नव्हती, त्याच्यामुळे गोंधळ झाला. थ्री फेज लाईट आली ती पण आमच्याकडल्या डीपीत घोटाळा झाला आणि पावसा पाण्याचं कोणी लवकर काढत नाही ते घोटाळा झालेला, त्याच्यामुळं
अंधार पडला, आबाळ आलं काय की अजून.
अंधार म्हणजे एक झाकाळून आले, त्यामुळे अंधार अंधार वाटतंय घरात.
हम्म.
सगळी कुंड आबाळ आले काळं डुक.
हम्म. काळा भंगार दिसायला लागले.
हम्म.
जायची ती पावसानं थांबवलंच की आता.
राहा म्हणते पाऊस पण. आणि घरची म्हणते काय नुसती फिरतीवरच आहे का?
हा, मग काय तर इडून जाणं झालं असतं, पण पावसाने मजाच लावली.
राहा आता काय घरी तर काम आहे ती.
कामं कशी नाही ती, सरडांना गवात हे आणावं लागतं.
आणि ते लिहि मग.
नानाला त्रास पडते मी नसल्यावर.
तर मंडळी आपलं चालू आहे ना, आपण जे बेल आणलं होतं का बेल, त्या बेलाचा गर काढून घेतोय मी आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून शिजवायचं आणि रोज थोडं थोडं खायचं.
तुम्हाला आता पुरतंच करा.
माझ्या माझ्या पुरतं
आज आधी कसलं होतं बघा, खाऊ वाटतंय का बघा, आणि मग सगळं करा.
काय ती ही तर
थोडंच करा, थोडंच करा, माझं असं सांगणं आहे.
बरोबर थोडंच करतो. बेलाचं सुद्धा आयुर्वेदामध्ये लय महत्व आहे बरं का. बेल ही वात कमी करणार आहे, पण हे उष्ण प्रकृतीचं आहे, त्याच्यामुळे हे जरा पित्त वाढवतं. बेलाचं सरबत आपण पितो बघा. आम वातीमध्ये बेल चांगला आहे, तुमच्या दुसऱ्या वातीमध्ये बेल चांगला आहे. बेल हे संग्रहणीमध्ये सुद्धा चांगला आहे. ज्याला जुलाब लागलेला आहे, तर जुलाब बंद होत नाही, तर अशामध्ये सुद्धा आयुर्वेदामध्ये बेलाचा वापर करते बेल. तर आता ह्याच्यात आपण काय करणार आहे, गूळ टाकणार आहे आणि ह्याला कवट कसं शिजवतो तसं शिजवणार, असंच आहे.
हम्म.
गुळ देऊ?
हा घे की. थोडंच करतो आधी, बघतो कसं लागतंय.
गुळ आपला इकडं.
बी बी कचकच करायचं नाही का? बी काढलं नाही त्याच्यातलं.
आता का ह्याचं कवटाचं कुठं काढतो आपण बी? मी तर नाही काढत कवटाचं बी,
बेलाचं बी जरा कडक राहते बरं, असू द्या.
म्हणूनच म्हणलं आधी थोडंसंच करून बघा कसं होतंय बघा. सुरी देऊ?
दे की. बेल
लागल हा नीट. बस, हात खालचं बोट खाली घ्या, लागल.
बस. बेल
काय बोलायचंय का? गुळ खिसताना बोलायला जमाना असं दिसायला लागलंय.
हम्म.
हा गॅसवरच
बेलाचे पानं ही बीपी साठी सुद्धा चांगले असतात बरं का. बेलाचे पानं सूज कमी करायला बेलाचे पानं लय चांगले.
थोडंसं पित्त वाढवतं, पण प्रमाणात खाल्ल्यावर काय होत नाही. आणि रोज कुठे थोडीच खायचंय आपल्याला.
हम्म? हम्म. खायचं
बेल त्रिदोष शामक सांगितले ना हो?
नाही,
नाही ना,
पित्त वाढवतो, उष्ण प्रकृती आहे ह्याची जरा.
पण ते सगळ्यांचंच नाही पित्त वाढवत, ज्याला पित्ताचा त्रास आहे त्यांचंच वाढत असेल ना.
हम्म. पण ज्याला मलावरोधाचा त्रास आहे, म्हणजे ज्यांना बद्धकोष्ठता आहे, ज्यांचं पोट साफ होत नाही, त्यांनी बेल बेलाचं फळ हे गर घ्यायचं.
खाऊ नये का?
हा
गुण अवगुण जाणून घ्यावं.
हा आयुर्वेदात त्यालाच लय महत्व आहे. तुम्ही जर काय पण करत बसला तर मग त्याला ह्याला पाणी सुटलं लगेच गुळामुळं.
दाखवू का?
हम्म, ठीक आहे. हे जी चटणी झाली चांगली तयार, आता फक्त ह्याला गरम करायचं.
गरम करून घ्या बरं पटकन. आणि सगळ्यात पहिल्यांदा हा कशाला पाणी आता गुळाला बारीक गॅसवरती ठेवा, बारीक करा गॅस, बारीक करा.
थोडं पाणी पिणी टाकायचं काय त्यात?
हां ठेवा.
सांडशी ती
हां आधी तेवढंच खाऊन बघा, आवडते का बघा, त्यातलं बी काढावं लागतं ते का बघा, मग बाकीचं करा.
एवढंच खाऊन बघायचं म्हणते का आधी? लाल होस जरा शिजवावं लागेल ना.
गुळ वितळून परत आठवून येईपर्यंत शिजवायचा असतो. गुळ आता पाक होईल गुळाचा, आणि नंतर त्यातलं पाण्याचा अंश अजून निघून जातं आणि पुन्हा घट्ट होऊन येतं.
हा, त्या टायमाला काढायचं.
त्या टायमाला काढायचं असतं गुळाचं कुठलाही पदार्थ.
बरं झालं, तुझ्याकडून शिकाय मिळेल.
मी तर शिकवते तुम्हाला, तुम्हाला थोडी सगळं येतं.
ह्याच्या वड्या बनवून ठेवल्या तर मला वाटतंय का
मग तेच बघा म्हणलं की खाऊन कसं होतंय, मग बनवू बाकीच्या बेलाच्या वड्या.
बास का बघ आता किती शिजवायचं बघ, परत करपल नाही तर.
वित वितळायला लागले आता. ही चटणी झाली छान गोड चटणी.
बास का मग आता अजून काय, अजून थोडं गरम करायचं.
होऊ द्या थोडं गरम, थोडं गरम होऊ द्या.
हा खाली लागून पातळ गुळ आता तुझ्या देखतच कातरलाय ना मी.
गुळाचं खडं नाही तर नाही जात. हा काढा मग, बंद बंद करा आता.
बास की करू मग.
हम्म
मस्तपैकी चटणी तयार झाली ह्याची. ह्याच्या वड्या पण होतील की तयार.
बघा एकदा खाऊन असं पटकन पटकन असं हातावर घ्यायचं असतं आणि चाखून बघायचं असतं.
थांब की गार तरी होऊ दे. हम्म. आणि गार होते का तसंच चवीला पोळल्यावर
मला सांगितलं असतं तर मी तेवढं पण केलं असतं पटकन.
पटकन नाही, शिस्तीत होऊ दे, शिस्तीत.
<laughs>
ठीक आहे, माझ्या हाताला पोळायला लागले म्हणजे ही किती गरम आहे. हम्म मस्त.
कसं झालंय?
बेलाचा गंधच मला आवडतो, अजिबात नाही.
एक बोट एक बोट. अहो अहो थांबा जरा, थांबा हो, थांबा की काय माणूस आहे.
हम्म. अजिबात नाही. बी काढाय पाहिजे ते फक्त यातलं.
बी खाऊन बघा कसं वाटतंय.
बी बी चांगला लागतोय.
मग काय होत नाही त्याला. चला, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बेलाची बर्फी खाऊ शकता.
झालं झालं.
आणि हीच थांबा की हीच मिश्रण आहे ते ताटात, ताटाला थोडंसं तूप तेल काहीतरी लावायचं थोडंसं, आणि त्याच्यावर मिश्रण कालवायचं आणि थंड झाल्या की वड्या पाडायच्या, वड्या तयार होत्या त्या बर्फी बर्फी तयार होती.
ह्याचं पण बनवू आता. हम्म. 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 बर्फी थोडी खायची आहे, जास्त खायची नाही बेलाचं कधी पण थोडं थोडंच वापर करायचा.
एक एक बर्फी.
हा.